लेट हो जाते ना.
अय्या,
नको नको.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि संध्याकाळच्या इथे वाजलेले आहेत 6. तर हे बघा, घड्याळामध्ये दाखवते तुम्हाला. तर संध्याकाळच्या 6 वाजलेल्या आहेत आणि बाहेर चालू आहे पाऊस. तर दुपारपासून म्हणजे थोडा थोडा का होईना पाऊस चालू आहे. तर इथे साहेबांची झोप चालू आहे आणि हप्त्याभराची झोप ते एकदाच एकच दिवस भेटतो त्यांना झोपायला. तर आली आहे आता मी किचनमध्ये. तर सगळ्यात अगोदर ना मी तुम्हाला बाहेरचा पाऊस दाखवते. तर तुमच्याकडे पण आहे का पाऊस, हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर हे बघा, दिवसभर चालू आहे आणि जास्ती असा मोठा पाऊस नाही आहे, पण बारीक बारीक असा दिवसभर चालू आहे पाऊस. आणि इथे बघा, हे दुपारी ना म्हणजे थोडेसे भाज्या आणल्या होत्या. तर ना जे पालेभाज्या होत्या ते मी नीट करून फ्रीजमध्ये ठेवलेत आणि हे जे फळभाज्या आहेत त्या मी धुवून ठेवलेल्या आहेत. तर पूर्ण सुकल्या ना भाज्या, मग ते फ्रीजरमध्ये ठेवता येतात. तर आता बाहेर चालू आहे TV बघणं आणि झोपी वगैरे चालू आहेत. संडेचा दिवस असला की मग सगळ्यांचा आराम असतं. आणि रविवारचा दिवस असला ना की मग मी जर चिकन वगैरे काही बनवायचं, रविवारी तर हमखास चिकन असतंच आमच्या इथे. आणि ते बनवायचं असलं ना थोडंसं जास्ती बनवते, कारण की आम्ही तिघंजणं म्हणजे मी, अनुष्का आणि साहेब, आम्ही तिघंजणं ना आता दुपारचं पण जेवण करतो चिकन वगैरे बनवलेलं आणि संध्याकाळी पण तेच जेवण करतो. त्यामुळं ना थोडंसं जास्ती बनवत असते मी. बिर्याणी जर बनवली तरी जास्ती बनवणार आणि भाजी भाकरी जरी बनवायची असतील तर ते पण जास्ती बनवते. म्हणजे ना संध्याकाळच्या टायमाला स्वयंपाक बनवायचं काही हे नसतं. पण वैभूदादासाठी मात्र थोडंसं काही ना काहीतरी बनवावं लागतं, कारण की एकदा चिकन खाल्लं ना मग त्याला दुसऱ्यांदा पुन्हा चिकन खायचं म्हणलं तर कंटाळा करतो तो, त्याला आवडत नाही जास्ती. त्यामुळं आता त्याच्यासाठी ना थोडंसं डाळ भात पण बनवावं लागेल. पण त्याआधी ना मी इथे आता अद्रकवाला चहा बनवलेला आहे आणि मी साहेबांना उठवायचं बघितले पण साहेब काय उठले नाहीत. तर दोघांसाठी चहा बनवला होता. तर आता मी एकटीच चहा पिते आणि नंतर साहेब जेव्हा उठतील तेव्हा पितील चहा. तर आता इथे फक्त डाळ भात बनवायचं काम आहे, त्यामुळं ना माझं आरामात सगळं काम चालू आहे. तर साहेबांनी ना दुपारच्या टायमाला कांदे, बटाटे, लसूण वगैरे पण आणलं होतं आणि ते मी आता हे जाळी जी आहे ना त्या जाळीमधला सगळा कचरा वगैरे झाडून काढला आणि जाळी पुसून काढली आणि त्याच्यामध्ये ना कागद ठेवले. म्हणजे लसणाचं जे हे असतं ना त्याच्यामध्ये आणि कांद्याच्या ह्याच्यामध्ये ना कागद ठेवावाच लागतो, नाहीतर ना मग पूर्ण कचरा खाली पडतो सगळ्या जाळीच्या. त्यामुळं ना तेच जाळी स्वच्छ पुसून त्याच्यामध्ये कागद ठेवला आणि मग मी त्याच्यामध्ये कांदे आणि लसूण टाकलं. त्यानंतर बटाटे जे आहेत ना, बटाटे मी मोजकेच आणत असते, थोडेसे, जास्ती नाही आणत. कारण की जर बटाटे ना जास्ती दिवस यूज नाही झाले ना तर त्याला ते कोंब आल्यासारखं होतं आणि ते तसलं बटाटा खाणं ना हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं. त्यामुळं ना मग मी जास्ती प्रमाणात बटाटे आणतच नाही. आणि लसूण आणि कांदा मात्र आमच्या इथे भरपूर लागतो. कांदा ना जवळजवळ 2 किलो लागतो हप्त्याभरासाठी. त्यामुळे 2 किलो कांदे आणले आणि अर्धा किलो लसूण आणलेला आहे आणि अर्धा किलोच बटाटे आणलेले आहेत. त्यानंतर जसं लागेल ना तसं मी मागवत असते बटाटे. तर आता इथे कांदे बटाट्याची जाळी भरून झालेली आहे. त्यानंतर आता इथे काम सुरू झालेलं आहे कपडे म्हणजे सुकायला घालायचं. तर स्टँडवरती ना ऑलरेडी कपडे होते, तर ते कपडे ना जे जे काही सुकलेले कपडे आहेत ते घड्या करून कपाटामध्ये ठेवून देते आणि जे काही थोडेसे अजून थंड आहेत ते कपडे तसंच ठेवून जाळीवरती. आणि बाकी ना हे आजचे धुतलेले जे कपडे आहेत ते मी बाहेरून काढून आणले होते. तर हे काम ना रोज अनुष्का करत असते, म्हणजे कपड्यांचं घड्या वगैरे करायचं. पण आज थोडंसं तिला अभ्यास होता, त्यामुळं मग ती बिझी होती म्हणून मी तिला ते काम पण नाही सांगितलं. आणि असं पण आज काही मला स्वयंपाक वगैरे करायची घाई गडबड नाही, त्यामुळं मग मी हे काम पण आरामात केलं आणि तिचा तिचा अभ्यास तिला करू दिला. तर आता जे जाड्या जाड्या पॅन्टी वगैरे आहेत त्या थोड्याशा सुकल्या नव्हत्या, तर त्या मी वापस सुकायला टाकल्या. आणि ना बाहेर कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे ना कपडे सुकायला म्हणजे हेच नाही आहे, म्हणजे सुकतात तसं, पण थोडंफार कुठेतरी थंडावा राहतो कपड्यांमध्ये. त्यामुळं ना असं रात्रभर फॅनच्या हवेला जर हा स्टँड राहिला की मग कपडे म्हणजे एकदम कडक सुकतात आणि घालण्याच्या लायकीचे होतात. बाकी आम्हा तिघांना तर काही एवढं हे नसतं, पण साहेबांचा ना कपडे जरा जरी थंड असले तरी पण ते कपडे ती घालणार नाहीत, म्हणजे दुसरे कपडे द्या असं म्हणणार. त्यामुळे ना त्यांचे कपडे पहिले चेक करावे लागतं की काही थंड वगैरे आहेत का.
आणि त्यानंतर ना मी हे फ्रीजचं जे बास्केट असतं ना, म्हणजे भाज्या वगैरे ठेवायचं, ते स्वच्छ पुसून घेतलेलं आहे सुती कपड्याने आणि पूर्ण सुक्कं आहे ते बास्केट. आणि आता याच्यामध्ये ना हे भाज्या पण मी स्वच्छ पुसून ठेवणार आहे, कारण की ना आपण भाज्या जर असं ओलसर किंवा असं म्हणजे भिजलेल्या वगैरे भाज्या ठेवल्या ना फ्रीजमध्ये, तर ते भाज्या लवकर सडून जातात. आणि न धुता जर भाज्या ठेवल्या ना तर त्याच्यामुळे पण भाज्या सडून जातात, कारण की चिखल वगैरे कुठेतरी लागलेला असतो, त्यामुळं ना भाजी लवकर खराब होत असते. पण असं धुवून सुकवून स्वच्छ सुती कपड्याने पुसून जर ठेवून दिलं ना आणि त्याच्यावरती एक सुती कपडा झाकून दिला ना, तर मग ते भाज्या लवकर खराब होत नाहीत. आणि या अगोदर ना मी एकदा ते व्हेजिटेबल बॅग्स भेटतात ना ऑनलाईन, ते मागवल्या होत्या, पण ते ना बॅग थोडंसं नाजूक अशा होत्या, थोडंसं म्हणजे जास्त दिवस टिकल्या नाहीत त्या बॅग आणि खराब होऊन फाटून वगैरे ते गेल्या. त्यामुळं ना मग मी आता भाज्या ज्या आहेत त्या अशाच प्रकारे ठेवते, डायरेक्टली ह्या बॉक्समध्ये ठेवते आणि त्याच्यावरून एक सुती कपडा झाकून दिला की मग ना भाज्यांना ती म्हणजे फ्रीझरचं जे हे असतं ना कुलिंग, ती डायरेक्टली लागत नाही आणि त्यामुळं ना भाज्या लवकर खराब होत नाहीत. आणि ना साहेबांनी काकडी पण आणली होती आणि हे हिरवे जे वटाणे असतात ना ते वटाण्याच्या शेंगा पण आणल्या होत्या. तर साहेबांनी आणि वैभवदादांनी ते पूर्ण शेंगा संपवून टाकल्या असंच खाऊन. नाहीतर ना मी म्हणजे समोसे बनवण्यासाठी शेंगा ह्या वटाण्याच्या शेंगा मागवल्या होत्या, पण ना आता समोसेसाठी काहीच उरलं नव्हतं, थोडंसं उगं एक 8 ते 10 शेंगा उरल्या होत्या, तर त्याच्यात काय बनवायचं म्हणून मग मी विचारलं की तुम्ही खाता का, आणि ज्या उरलेल्या 8-10 शेंगा होत्या त्या पण देऊन टाकल्या मी त्यांना खाण्यासाठी. आणि कधीही हे हिरवे मटारच्या शेंगा आणल्या ना तर वैभूदादा आणि साहेब हे दोघं जण ना असंच खाऊन ते शेंगा संपवून टाकतात, म्हणजे दुसरं काही रेसिपी वगैरे बनवायला ते ठेवतच नाहीत. तर हे बघा अशा पद्धतीने मी याच्यावरती कॉटनचा कपडा पूर्णपणे झाकून घेतला आणि डायरेक्टली हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि वैभूदादा आणि वैभूदादाचे पप्पा ह्या दोघांचा ना रविवार असला की दिवसभर हे दोघंजणं कचरा फेकत राहतात घरामध्ये, त्यामुळे ना मग ते दिवसभर शेंगा पण खात होते आणि सगळ्या घरामध्ये पूर्ण शेंगाची ते साल जे असते ती फेकली होती. तर मी आत्ताच थोडा वेळ झालं झाडू मारला होता, त्यामुळे मग मी ना त्यांना ताकीद दिली की प्लेटमध्येच ते साल जे आहे ते ठेवून द्या आणि असं फेकू नका खाली डायरेक्टली.
तर आता इथे डाळ भाताची तयारी चालू झालेली आहे आणि थोडंसं डाळ भात करायचं आहे, बाकी बिर्याणी वगैरे तर आहेच.
खाल्लीस का कधी? फक्त पनीर आणि शेंगा न म्हणजे.
आणि इथे बाहेर ना कंपाऊंडमध्ये अचानकच 3 ते 4 गाड्या आल्या होत्या. म्हणजे ते फोर व्हीलर असतात ना ते व्हाईट कलरच्या, 3 ते 4 फोर व्हीलर आल्या होत्या. तर तेच मी बघत होते की कशाबद्दल आलेत ते एवढ्या गाड्या अचानकच. तर हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत पण असेल, म्हणजे एका पाठोपाठ एक असं 3-4 गाड्या आल्या होत्या. आणि डाळ आणि भात कुकरला शिजायला घालण्या अगोदर ना मी डाळ म्हणजे जी तुरीची डाळ असते आमच्या इथे, तर तुरीची डाळ आणि तांदूळ जे आहे ना ते म्हणजे 2 ते 3 वेळा धुते, जोपर्यंत ते ट्रान्सपरंट म्हणजे असं पूर्ण स्वच्छ दिसत नाही पाणी तोपर्यंत मी धुवत राहते. कारण की याच्यामध्ये ना ते बोरिक ॲसिड वगैरे मिक्स केलेलं असतं, धान्य व्यवस्थित राहावं त्यासाठी. मग ना आपण जर तांदूळ वगैरे असंच अस्वच्छ टाकलं, म्हणजे थोडंसं एकदा वगैरे धुतलं आणि डायरेक्टली टाकलं ना, तर ते बोरिक ॲसिड वगैरे आपल्या पोटात जाण्याची शक्यता असते, जे आपल्यासाठी धोकादायक असतं. त्यामुळं ना जोपर्यंत डाळ आणि तांदूळ स्वच्छ दिसत नाही, स्वच्छ पाणी दिसत नाही, तोपर्यंत मी त्यांना धुवतच असते साधारणतः 2 ते 3 वेळा. आणि यंदाचा पाऊस जो आहे ना तो जरा जास्तीच आहे आणि आत्तापर्यंत पाऊस ना संपला पाहिजे होता, पण अजून देखील पाऊस आमच्या इथे चालूच आहे कंटिन्यू तो पण. तर पाऊस जर असाच चालू राहिला ना तर मग आता उद्यापासून तर गरबा स्टार्ट होणार आहेत. तर ज्यांना ज्यांना गरबा खेळायची इच्छा असते त्यांचं मात्र म्हणजे निराशा होईल, कारण की पावसामध्ये तर गरबा खेळू नाही शकत. त्यामुळं तर कमीत कमी आता हे 9 दिवस तरी पाऊस नाही आला पाहिजे. तर आता इथे डाळ भात लावलेला आहे कुकरला आणि बस एवढाच स्वयंपाक करायचा आहे. आणि ना हे पावसाळा चालू आहे कंटिन्यू, त्यामुळं ना पाणी जे आहे ना ते नळाला थोडंसं असं गडूळ गडूळ येते, कारण की जी नदी आहे ना त्या नदीचंच पाणी आमच्या इकडे म्हणजे सोडलं जातं नळाला वगैरे.
तसं तर आमच्या सोसायटीमध्ये ना मोठा फिल्टर बसवलेला आहे पाणी म्हणजे नितळ होण्यासाठी, आणि त्याचबरोबर ना घरामध्ये देखील हे ॲक्वा आहे. त्यामुळं ना मी स्वयंपाकासाठी सुद्धा हे ॲक्वाचंच पाणी यूज करत असते आणि पिण्यासाठी आणि स्वयंपाकासाठी ॲक्वाचं पाणी यूज करते. बाकी ना आंघोळीसाठी वगैरे ते नळाचं पाणी असतं, पण ना केस जर धुवायचे असतील तर पाणी ना ॲक्वाचंच पाणी वापरते मी. आणि इथे बघा दुपारच्या टायमाला ना एक थम्सअपची बाटली आणली होती मी माझ्यासाठी आणि ह्या तिघांसाठी आईस्क्रीम वगैरे आणली होती. तर तिघांनी पण आईस्क्रीम खाऊन झालेली आहे. बाकी आता थम्सअपच्या बाटलीच्या मागे लागलेले आहेत तिघंजणं, कारण की अर्धी बाटली उरलेली होती. तर तिघांची पण भांडणं लागले तिथे ते थम्सअप पिण्यासाठी.
मला
लांब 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 उभं.
ही पाण्यात
हा.
अरे मीच पिले आत्ताच,
ही पाण्यात आहे.
हा, मग त्याच्यात वर.
मीच पिले.
हा, चल मागे सर, मागे सर, मागे सर, मागे सर.
नाही माग सर, ए सी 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 जेवढा भेटतंय तेवढा.
हा, नीट ए नीट दगा. आता बघा.
गरीबासारखं एकदम. हा अय्या
हा, ह्याच्यात नसतं चालत.
अगं
झाकणारी.
बस झालं, जात नाही एवढं.
द्या पहिलं.
पहिले ती झाकेल मग. नाही ना, मग गॅस जाता यातला.
पहिलं हे द्या. जाऊ मग टाकायचं पाणी तसं पण.
नाही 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 नाही, दे द्या द्या द्या.
तसं पण टाकायचंच आहे ना.
अय्या बरोबर.
इकडे राहते ना आता गॅस गेला सगळ्यामध्ये.
अजून थोडं, अजून.
हा, लय शांत. बस झाला आता.
नाही नाही, दे दे दे, झाकण द्यायला.
यो, अयो, हो.
बस झालं, बस झालं चकुल, सर्दी होते,
अहो, अर्धा ग्लास गेला.
सर्दी होते, सर्दी होते.
तुला नाही.
नाही वैभव दादाला नको बाबा.
काय?
अरे नाही, एक गोट एक.
तू रिलेशन काय रे? तुला नाही होत सण, तुला
एक एक
नाही
सहनच होत नाही हे.
एक एक एक.
एक वाटतं
तुला सहन होत नाही.
ए नको
काय होत नाही दे.
मग ही कशी द्या ना बोल.
नको नको नको.
नाही नाही, हे संपला आता मला.
नाही नाही, तू
अरे
ए नको, उगा दोघांमध्ये भांडणं लावून बसला हो.
दे दे, एक गोट दे.
बसा ना.
काय नाही, मला चालतंय दे.
हा, बहिणीच प्यायला.
ए ठसका लागल, नको नको वैभव.
दे ना.
तिथून घे ना बाबा.
नाही नाही ना.
अरे ह्याच्यातून उष्ट होते
ए बरं धर, धर. हा, सोड.
ए नको नको नको.
हा, नको आता राहू दे.
त्यात.
ए ए.
आमच्या तिघांपेक्षा जास्त तुझंच आहे ते.
आणि आता हे व्हिडिओ आहे म्हणजे आजचीच पण दुपारची व्हिडिओ आहे. आणि अगोदर मी संध्याकाळचा व्हिडिओ टाकला आणि त्यानंतर दुपारचा व्हिडिओ टाकला. थोडंसं उलटं सुलटं झालं आहे, कारण की ना म्हणजे माझ्या लक्षातच नव्हतं हे रेसिपी बनवलेला व्हिडिओ, कारण की अनुताईच्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यामुळं ना मी माझ्या मोबाईलमध्ये जेवढा व्हिडिओ होता तेवढा अगोदर एडिट केला आणि त्यानंतर मग मला अनुताईच्या मोबाईलमधून हा व्हिडिओ मिळाला, तर मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे ना साहेबांनी चिकन बनवण्यासाठी ना म्हणजे अगोदर अद्रक, लसूण आणि मीठ हे चिकन लावून मॅरिनेट करून ठेवलं आहे. त्यानंतर तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा वगैरे टाकून आणि टोमॅटो वगैरे टाकून त्याला मऊ असं शिजवून घेतलं. आणि त्याच्यामध्ये टाकल्यानंतर पावडरचे मसाले, तर इथे धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, चिकन मसाला, काळा मसाला हे एवढं घेतलेलं आहे. तर हे जे मसाले आहेत ते एका प्लेटमध्ये घेऊन ठेवले. आणि त्यानंतर ना हे कांदा वगैरे ना एकदम मऊ असा झाला की त्यामध्ये ना हे पावडरचे मसाले टाकून दिले. आणि आता हे व्यवस्थित असं याला फ्राय करून घेणार आहेत तेलामध्ये. आणि त्यानंतर मग ॲड केलं याच्यामध्ये गरम पाणी. तर इथे एकच ग्लास गरम पाणी ॲड केलं. आणि ना चिकन जे आहे ते थोडंसं होतं, म्हणजे अर्ध्या चिकनची बिर्याणी बनवली आणि अर्धा चिकन त्याची ग्रेव्ही बनवणार आहेत. तर आता इथे ते कांदा आणि टोमॅटो अगोदर व्यवस्थित असं शिजवून घेतला, जेणेकरून पूर्ण तो गाळ झाला पाहिजे. म्हणजे कांदा अख्खा, म्हणजे ते जे काप आहेत ते कांद्याचे वगैरे ते तसंच राहू नये, त्यामुळं ना त्याला अगोदर शिजवून घेतलं पाण्यामध्ये व्यवस्थित असं. जवळजवळ 10-15 मिनटं ते कांदा आणि टोमॅटो पाण्यामध्ये शिजवून घेतला. आणि त्यानंतर ना मग हे मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे ते याच्यामध्ये ॲड केलं. आणि आता हे चिकन याच्यामध्ये शिजवून घेणार आहेत. म्हणजे एवढा जर कांदा शिजला तर मग नंतर ना कांदा वगैरे दाताखाली येत नाही अजिबात, कापलेला जरी असला तर. तर आता हे चिकन ना साधारणतः 20 मिनिट शिजवून घेतलं त्यांनी. आणि 20 मिनिटाच्या नंतर मग आता इथे चिकन जे आहे ते शिजलेलं आहे. तर आता त्यामध्ये टाकणार आहेत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे.
बस.
तर फ्रेंड्स, आता इथे चालू झालेलं आहे आमचं दुपारचं जेवण. तर इथे बघा बिर्याणी बनवलेली आहे, त्यानंतर चिकनची ग्रेव्ही बनवलेली आहे साहेबांनी आणि सोबत काकडी वगैरे घेतलेली आहे. तर काकडी असली ना तर मी कांदा वगैरे काही घेत नाही आणि लिंबू पण असं खात नाहीत जास्ती सहसा. तर हे बघा अशा प्रकारची चिकनची ग्रेव्ही केलेली आहे आणि खूप टेस्टी झाली होती चिकनची ग्रेव्ही. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.